Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
नुकत्याच पार पडलेल्या शालेय तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये सतरा वर्ष एकोणीस वर्ष वयोगटातील मुलांनी व एकोणीस वर्ष वयोगटातील मुलींनी प्रथम क्रमांक मिळवत तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेतील वर्चस्व अबाधित ठेवले. या सर्व स्पर्धा क्रीडा संकुल सांगोला इथं पार पडल्या. या सर्व खेळाडूंना क्रीडा शिक्षक प्राध्यापक हिम्मतराव साळुंखे, सचिन हजारे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्था अध्यक्ष डॉक्टर अनिकेत देशमुख, संस्था सचिव विठ्ठलराव शिंदे, सर्व संस्था सदस्य, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगोलाचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने, उपप्राचार्य प्राध्यापक संतोष जाधव, उपमुख्याध्यापक प्राध्यापक संजय शिंगाडे, तानाजी सूर्यगंध, पर्यवेक्षक दशरथ जाधव, पर्यवेक्षक तातोबा इंबडे, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्व स्प- यशस्वी खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.